दरम्यान अडचणीत असलेल्या नाशिक जिल्हा बँकेच्या संचालकांनीही राजीनामा देण्याचा सपाटा सुरू केलाय. भाजपचे आमदार डॉक्टर अपूर्व हिरे आणि त्यांचे भाऊ अद्वय हिरे यांनी बँकेच्या संचालक पदाचा राजीनामा दिलाय.
अपूर्वजी, काय नेमकी आपली भूमिका आहे? खरं तर बँकिंग म्हणून आता सध्या काहीच सुरू नाही, इतकी वाईट अवस्था या बँकेची कधीही नव्हती इतिहासात. आपलं काय म्हणणं आहे?
नाही, शेतकऱ्याची अर्थवाहिनी म्हणून ह्या जिल्ह्यामध्ये काम करणारी जिल्हा मध्यवर्ती बँक आहे. आज ह्या जिल्हा बँकेच्या माध्यमातून शेतकऱ्याकरता जे काही खाते असेल, मग सोसायटी मार्फत असेल किंवा याच्या मार्फत असेल, शेतकऱ्याचा हा सगळा व्यवहार हा जिल्हा बँकेमार्फत चालतो. त्याच्या व्यतिरिक्त आमचे जे पगारदार आहेत, आज मी शिक्षक मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करतो, या शिक्षक मतदारसंघामधले आमचे शिक्षक असतील, यांचे पगार असतील, हे सगळं कारभार पूर्वी जिल्हा बँकेमार्फत होत होता. पण गेल्या काही दिवसामध्ये जिल्हा बँकेची जी मॅनेजमेंट चालली आहे ही अतिशय चुकीची चालली आहे आणि त्यामुळं आज जिल्हा बँकेचे सगळे व्यवहार बंद करण्यात आले आहेत ना. ज्या उद्देशानं जिल्हा बँकेची स्थापना झाली, शेतकऱ्याच्या हितासाठी ही बँक चालली पाहिजे, ते न होता ही बँकिंग आज तिथं चालूच नाही. आणि त्यामुळे मला सत्ता भोगण्यात कुठलाही उपभोग नव्हता किंवा इच्छा नव्हती आणि त्यामुळे मी आणि माझा लहान भाऊ अद्वय आम्ही दोघांनी आज संचालक पदाचा त्या ठिकाणी राजीनामा दिलेला आहे.
आपण बघू शकतो हे अपूर्व हिरे होते जे म्हणतायत की ही बँकिंग म्हणून कुठलाही व्यवहार जर जिल्हा बँकेत चालणार नसेल तर त्या न चालणाऱ्या बँकेचे संचालकपद ठेवून नेमकं करायचं काय? कॅमेरामन किरण कटारे सह सागर वैद्य, ABP MAJHA, Nashik.